सिद्ध करत नाही. भावाचा विषय त्यानंतर. जे मॅन्डेटरी आहे, मॅन्डेटरी डिस्क्लोजर्स आपण करत नाही. गुळ उद्योगांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर साहेब, आपलं आम्हाला सुद्धा वाटतं की बाबा उद्योग वाढले पाहिजे, आमच्या ऊसाला चांगला कॉम्पिटेटिव्ह प्राइसिंग मध्ये चांगला दर मिळाला पाहिजे. तुम्हाला कारखानदारांसोबत जर लगट करायची असेल तर तुमचं भलं कधी होणार नाही. तुमचा केन ऍक्ट मध्ये आता इन्क्लुजन होणार आहे तीन महिन्यामध्ये आणि त्यानंतर तुम्ही चिताड मेले तर पुन्हा शेतकरी तुमच्या बाजूने कुणीही उभा राहणार नाही. तुम्हाला त्याची कल्पना आहे. तुम्हाला आमची गरज भासणार आहे, बाकीच्या साखर कारखानदाराची नव्हे. हे तुम्ही लक्षात घ्या. हेच मोर्चे करणारे पोरं तुमच्या पॉलिसीज तुमच्या बाजूनं कॉम्पिटेटिव्ह प्राइसिंगसाठी कशा असतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आता ड्राफ्ट गव्हर्नमेंटनं तयार केलाय, तुम्ही किती लोकांनी वाचलाय मला माहित नाही, परंतु तुम्ही कारखानदारांची भाषा बोलताय, प्राइसिंगची भाषा बोलताय आणि त्या दिवशी यशवंत ॲग्रोवरती अजय आणि ह्या सगळ्या पोरांना कोणती वागणूक तुम्ही दिली की आम्ही पाहिलेली. चुकले असतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर समजा पोरं उत्साहाच्या भरात काही बोलले असतील, परंतु ज्या पद्धतीचं नेरेटिव्ह आपण बाकी शेतकऱ्यांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला ते निषेधार्ह आहे. त्यामुळे तुम्ही काही तीन हजार चार हजार असे काही आकडे सांगणार असाल, आम्हाला तुमचं लॉजिक सुद्धा ऐकायचं नाही की तुम्ही कसा भाव देणार आहे. आम्हा आम्ही चार हजाराची मागणी केलेली आहे, त्याच्यावरती जर काही निवेदन असेल तर बोला, अन्यथा आम्ही याच्यावरती बॉयकॉट करतो आणि तुमचा निषेध करतो, प्रशासनाचा सुद्धा निषेध करतो. फक्त आम्ही अभिनंदन करू पोलीस प्रशासनाचं, महसूल ऍडमिनिस्ट्रेशनचं आम्ही अभिनंदन करणार नाही. त्यांनी पहिल्या बैठकीमध्ये सुद्धा कोणतंही मध्यस्थी इंटरमिडिएशन नव्हतं केलं आणि त्यामुळे फक्त पोलीस प्रशासनाचं अभिनंदन आम्ही करतो. तुमचा देखील निषेध करतो. तुम्ही आमच्या निषेधाला वैयक्तिक घेऊ नये. हा कारखानदारांचा निषेध आहे. कारखानदार सत्तेवर असतील किंवा तुम्ही म्हणल्यासारखं नेतृत्वस्थानी आठ पडदे आडून असतील आणि प्रॉफिट फॉर ऑफिस करत असतील, त्यांचा देखील आम्ही निषेध करतो.
शेतकरी एकजुटीचा. अरे या कारखानदाराचं करायचं काय? अरे या कारखानदाराचं करायचं काय?
अरे उसाला चार हजार रुपये टन भाव मिळालाच पाहिजे. अरे उसाला चार हजार रुपये टन भाव मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचं शोषण करणारे कारखानदार मुर्दाबाद. शेतकऱ्यांचं शोषण करणारे कारखानदार मुर्दाबाद. शेतकरी एकता जिंदाबाद. शेतकरी एकता जिंदाबाद.